शिंगार केला आईनं हिरवं पातळ नेसून ग, शिंगार केला आईनं हिरवं पातळ नेसून ग. निघाली लखाबाई जाळाला माझी गाड्यात बसून ग, निघाली लखाबाई जाळाला माझी गाड्यात बसून ग. हाती लिंबाचा गढाळा झाले पोत्रा सारे गोळा, गारुळा एक हाय डोळा तिचा शिनगार मराठ मोळा. हाती लिंबाचा गढाळा झाले पोत्रा सारे गोळा, तिचा गारुळा एक हाय डोळा केला शिनगार मराठ मोळा. लईच तोऱ्यानं आली कशी बाई पदर कोचून, लईच तोऱ्यानं आली कशी बाई पदर कोचून. ए निघाली लखाबाई जाळाला माझी गाड्यात बसून ग, निघाली जाळाला लखाबाई माझी गाड्यात बसून ग.
त्या दिवशी तीच म्हणत होतो, ती पण मोबाईल राहू दे नवा घे म्हणत होतो रे. येऊ दे आता काय ठेवलाय ना आता तर
त्याला येऊ दे.
काय 3000 भरले.
कॅमेरामॅन तिकडे वा तुम्ही.
एक 256 एक शिल्लक नवीन.
बोला करत कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं साथी बहिणीचं. बोला लक्ष्मी चांगले.
विशाल भाऊ
हा लावले.
हे जरा बाई, आज घालू दे की त्यांना लक्ष्मी आईचं.
हळद ती लकबाई नवरी झाली राती, हळद घ्यावी हाती, लकबाई नवरी झाली राती.
हळद घ्यावी हाती, लखबाई नवरी झाली राती. हळद घ्यावी हाती, लखबाई नवरी झाली राती.
ए हळद घ्यावी हाती, लकबाई नवरी झाली राती. हळद घ्यावी हाती, लकबाई नवरी झाली राती.
ए हळद घ्यावी हाती,
लखाबाई नवरी झाली राती, हळद घ्यावी हाती, लखाबाई नवरी झाली राती, नवरी झाली राती, लखाबाई नवरी झाली राती.
झाली राती बाया नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखाबाई नवरी झाली राती. नवरी झाली राती, बया रंगली
राती, लकबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती बाया नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखाबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखाबाई पातळ नेसती. नवरी झाली राती, लखाबाई पातळ नेसती.
नवरी झाली राती, लखबाई पातळ नेसते. नवरी झाली राती, लखबाई पातळ नेसते.
नवरी झाली राती, लखाबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखाबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, लखबाई नवरी झाली राती.
नवरी झाली राती, बाईच्या हिरवा चुडा हाती. नवरी झाली राती, बाईचा हिरवा चुडा हाती.
नवरी झाली राती, बाईचा हिरवा चुडा हाती.
हॅलो.
शरणा.
आगला का बाईन दिला मला ज्ञान ज्ञानव गोरान फुकला मारकान. का बाईन दिला मला ज्ञान ज्ञानव गोरान फुकला मारकान.
पाच कर्म करायचे. कर्म धन एक आहे ईश्वराचं म्हणायचं एक कर्म आणि जात कर्म ही पाच दोन कर्म. परत दारात बाहेर आला की लोक कोण बी जरी आला तर त्याला नबर 4 नबर 7 झाले का 3? आता 4 की जर एखादा वेळ धानाला पडली तर तिची साडी करायची. जर तिच्या पोटात 33 कोटी देव आहे तेवढ्याची तिची साडी केली तर त्यांची साडी केली. झालं काही 4 झाली. आता 5 नुसतं कुठं गेलं की साडी करायची. आधी माया माझ्या निरोगी आता संपलो म्हणजे तयार झाला. आधी माया झाला, सात दिवस पान आलं. पुन्हा आधी माया शक्ती गेली, मग गेले डायरेक्ट एक आला आपला देवघरात पाच आयुष्य आयुष्य एक हा सीताफळ मग आता वेगळं पाडायचं नको सफरचंद आजारी पडल्यावर सफरचंद तुम्ही भेटणार. आता या कानात देतो, या कानात देतो.
तुझा नाही का वाटे?
वाजवा थोडं खेळू
वाजव.
ताई पदर ह्याच्यावर वाजवा.
ठेव अवघड लिहून करायचं ती ठेवा त्यात हळदी कुंकू ठेवा.
चला सात जणी सवासनी पाहुणी रावळी सगळी या आणि बंधनात काढा.
अडचण होत नाही ना.
म्हातार पडत नाही खाली आमचं.
जवळ मोबाईल लावून बघ आता कसं क्लिअरिटी निघतंय, समजे दिसतंय ते. हो की बघ
मोबाईल.
कुणाचा काय भाऊ, कुणाचा? हा आम्ही घेतलेला मोबाईल, आम्हीच घेतला होता मोबाईल, बरोबर आहे का ते दिसतंय.
किती जायचं?
ही 32,000 काय तरी. बस बस.
हो का येते गुट, हो का येते गुट
हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी हॅलो, माईक चालू करा कोणीतरी एक मिनिट. माईक आहे ना, आवाज द्या थोडा.
चालेल चालेल.
दहीवडीची आहे का?
आता गुरुमार्ग झाल्यानंतर 5 परड्या आणि 5 जोळ्या बसवल्या जाते, त्यानंतर पुढचा कार्यक्रम होणार आहे. हॅलो, मला आहे का नंबर?
ताट धरतो की मी. तुमचा तर नंबर आहे.
आहे
लास्ट.
मग
आणि देव आडवा 11 रुपये दिले काय
बाप नव्हता तवा, तुम्ही होता, आता बाप आलाय.
हा, आणि मग
म्हणजे आम्हाला किंमतच नाही काय.
तुम्ही दोघं पाहून घ्या अर्धे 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 अर्धे.
आमचं मगच राहील का अडवणी
तुम्ही लिहून लिहून ठेवायला सांगितले तुम्हाला, लिहून ठेवा.
काय करायचं का त्यातलं कसं घ्या
इथे ये, इथे ये, इथे या म्हणत. हा
कोरडा होता का मागाशी जळ अडवता? मग होता की.
काढलाय
आहे ना फोटो आमचा आले.
या इकडे बंधन सोडा कोणीतरी ये बायडा.
सोडा कुणी तर तुम्ही
नाव घ्या सोडा कोण बी. चला बरं मोर माईक मध्ये नाव घ्या.
हा माईक मध्ये नाव घ्या, ऐकायला आलं पाहिजे समजा.
माग गेलाय मोर घ्या कोरडा पडा.
नाव
सोन्याचा डेरा चांदीचं झाकण, भारत मेहतरचं नाव घेऊन सोडते लकाबाईचं काकण.
लगेच दुसरं चौक थांबा 2 मिनिटं.
फुलं द्या थोडं पुढे या.
वर हात.
लागेल का? दुसरा कोरडा नाही का छोटा?
गुरु, त्या दरवाजाला लागन तुमचा हात.
कुठे वाजव?
वाजवणारी कुठे गेली पोरं?
हॅलो.
लक्ष्मी चांगली.